डॉक्टर बी आर आंबेडकर राष्ट्रीय सन्मान दोन हजार पंचवीस युवा यशस्वी मानवाधिकार सेवा राष्ट्रीय पुरस्काराने नितीन एकुरगेकर सन्मानित. गेल्या पंधरा वर्षापासून मानवाधिकार संघटनेत यशस्वीरित्या समाजसेवा केल्यामुळे Global Icons of India E मॅगझिनच्या वतीने नितीन मधुकरराव एकुरगेकर यांना डॉक्टर बी आर आंबेडकर राष्ट्रीय सन्मान दोन हजार पंचवीस युवा यशस्वी मानवाधिकार सेवा राष्ट्रीय पुरस्काराने नितीन एकुरगेकर सन्मानित करण्यात आले आहे. लातूर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार शिवाजी काळगे यांच्या हस्ते हा गौरव प्रदान प्रदान करण्यात आला आहे. गौरवपत्र, सन्मान चिन्ह, मानाचा फेटा आणि एकवीस हजार मानधन असे या युवा पुरस्काराचे स्वरूप होते. अतिवृष्टी व आसमानी संकटामुळे पुरस्कार सोहळ्यास न जाता पीडितांना अन्नधान्य वाटप केले व आज हा पुरस्कार स्वीकारला. गेल्या पंधरा वर्षात अनेक समाजाची कामे निष्ठापूर्वक पार पाडल्यामुळे आरोग्य शिबिर, नेत्र शिबिर, नेत्रदान शिबिर, रक्तदान शिबिर, अन्नदान शिबिर, मोर्चे, आंदोलने, बालकामगारासाठी आंदोलने, हुंडाबळी, दलित अत्याचारावर आंदोलन मोर्चा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधात विविध आंदोलन, समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम असे अनेक समाज उपयोगी कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक कार्य करून निष्ठापूर्वक समाजकार्य केल्यामुळे हा पुरस्कार देऊन नितीन एकुरगेकर यांना गौरवण्यात आले. हा पुरस्कार मिळाल्यामुळे ऊर्जा मिळाली असून आपल्या शुभेच्छांनी पुढे समाजकार्य करण्याची प्रेरणा व बळ मिळत आहे, असे नितीन एकुरगेकर यांनी सांगितलं आहे. यावेळी राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यामुळे अनेक राजकीय, सामाजिक पक्ष संघटनेकडून नितीन एकुरगेकर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.